नमस्कार मंडळी, पोलीस दलामध्ये सहभागी होण्याचं स्वप्न अनेक तरुण आणि तरुणी उराशी बाळगतात आणि पोलीस भरती नेमकी कधी जाहीर होते याची आतुरतेने वाट पाहत असतात आणि अशा सर्व उमेदवारांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्रामध्ये लवकरच तब्बल दहा हजार पोलीस पदांसाठी मेगा भरती केली जाणार आहे, जी आतापर्यंतची सर्वात मोठी पोलीस भरती मानली जात आहे. गृह विभागाला यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आला असून त्याला मंजुरी मिळाल्यानंतर लगेचच भरती प्रक्रिया सुरू होईल. चला तर मग या बहुप्रतीक्षित पोलीस भरतीबद्दल आणि तिच्या संपूर्ण प्रक्रियेबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये तब्बल दहा हजार पदांसाठीची पोलीस भरती येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आयोजित केली जाईल. पोलीस दलातील विविध पदांसाठी ही भरती होणार असून त्यामध्ये बँड्समन, चालक शिपाई, पोलीस शिपाई, राज्य राखीव पोलीस दलातील S R P F अंमलदार या पदांचा समावेश असणार आहे. आणि यामध्ये महत्वाचं म्हणजे उमेदवारांनी हे लक्षात ठेवावं की भरती प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराला एकाच पदासाठी आणि एकाच जिल्ह्यातून अर्ज करता येणार आहे. म्हणजेच तुम्ही ज्या जिल्ह्यातून अर्ज कराल त्याच जिल्ह्यातून तुम्हाला पोलीस दलामध्ये सहभागी होता येईल आणि या अर्ज प्रक्रियेसाठी एक हजार रुपये शुल्क आकारले जाणार आहे. या पोलीस भरतीची प्रक्रिया साधारणपणे पाच टप्प्यांमध्ये पूर्ण होते, ज्यामुळे उमेदवारांची शारीरिक क्षमता तपासली जाते. शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना पुढील टप्प्यासाठी निवडले जाते आणि तो टप्पा म्हणजे लेखी परीक्षा. ही लेखी परीक्षा मुंबई वगळता राज्यभरामध्ये एकाच वेळी घेतली जाईल आणि शंभर गुणांच्या या परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, गणित, सामान्य विज्ञान आणि बुद्धिमत्ता या विषयांवरती प्रश्न विचारले जातील. लेखी परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाते. मुलाखतीनंतर निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी केली जातात, जिथे त्यांच्या सर्व शैक्षणिक आणि इतर आवश्यक कागदपत्रांची तपासणी केली जाते आणि नंतर सर्वात शेवटचा टप्पा म्हणजेच वैद्यकीय तपासणी. आणि या वैद्यकीय तपासणीमध्ये उमेदवार पोलीस दलामध्ये काम करण्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त आहे की नाही हे तपासले जाते. या सर्व टप्प्यांमध्ये यशस्वी झालेल्या उमेदवारांची अखेर पोलीस दलामध्ये नियुक्ती केली जाते आणि त्यांचे खाकी वर्दी घालण्याचे स्वप्न साकार होते. तर मंडळी, ही मेगा भरती महाराष्ट्रातील लाखो तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे, ज्यांच्या मनामध्ये देशसेवेची आणि राष्ट्रसेवेची तीव्र इच्छा आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आतापासूनच मैदानी आणि लेखी परीक्षेची तयारी सुरू करा. तर मंडळी, या पोलीस भरतीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि तुमची तयारी नेमकी कशी सुरू आहे, तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.